Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama. Hare Hare Rama.
नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत लंडनमधील जगन्नाथ यात्रेसाठी. जगन्नाथ रथ पहा माझ्या मागे आहे. तर जगन्नाथ जो रथ आहे तो लंडनमधून त्याची मिरवणूक निघालेली आहे पहा, आणि त्याच्यामध्येच आपण आज सामील झालेलो आहोत. तर माझ्याबरोबर तुम्ही ह्या उत्साहाचा लाभ घ्या.
Jaya Baladev, Jaya Subhadra. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Jagannath Baladev Subhadra ki jai, Srila Prabhupada ki Gaura Premanande.
I don't have height.
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama. Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Hare Krishna, Rama Rama.
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Krishna. Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Hare, Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna.
तर मंडळी, लंडनमध्ये आहे जगन्नाथ यात्रा सुरू. तर हा रथ हाईड पार्क कोना लंडनपासून तो ट्रफाल्गर स्क्वेअर इथपर्यंत जाणार आहे. हा रथ पहा, रथाची मिरवणूक म्हणा. तर 3 रथ आहेत यावेळेला, सुभद्रा, बलदेव आणि श्रीकृष्ण यांचे. खूप मोठी मिरवणूक अशी खूप लांबपर्यंत गेलेली आहे. खूप छान वाटते. तुम्हाला हा व्हिडिओ बघून कसं वाटते तेही मला कॉमेंट्सवरून जरूर कळवा.
हे पहा मंडळी, जगन्नाथाचा रथ, भगवान जगन्नाथाचा रथ थोडा थोडा पुढे येतोय पहा तिथून. हा पहा जगन्नाथ यात्रेचा प्रसाद मिळालेला आहे, फ्री आहे सर्वांना, सर्वांना हे भोजन फ्री आहे पहा. आणि हे पहा सगळे लोक असं भोजनाचा आनंद घेत आहेत पहा. आणि रथ अजून खूप लांब आहे, तर म्हणजे आपण आता प्रसाद खाऊया. हे पहा प्रसाद खाऊया आपण. हे पहा मंडळी, दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी 3 रथ होते पहा. एक सुभद्रा, एक श्रीकृष्ण आणि एक बलराम. तर हा एक रथ आलेला आहे इथे ट्रफाल्गर स्क्वेअरला. हे पहा रथ असा ओढून आणलेला आहे पहा. हे पहा दुसरा रथ येतोय आता.
Hare Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Ram, Hare Ram, Ram Ram, Hare Hare. Jai Jagannath, Jai Jagannath, Jai Jagannath.
Ji, can I see you? तर मंडळी, भगवान जगन्नाथ, देवी सुभद्रा आणि भगवान बलराम यांची हे पहा, हे तीन रथ अशा इथे आलेले आहेत पहा लंडनमधील ट्रफाल्गर स्क्वेअरमध्ये. आणि रथासाठी जमलेली ही सगळी गर्दी पहा पहा. मंडळी, तुम्ही हे जे रथ पाहताय हे तीन रथ पहा, स्वामी जगन्नाथ, देवी सुभद्रा आणि बलदेव यांचे हे तीन रथ आहेत पहा. हे आता येथे लंडनमधील ट्रफाल्गर स्क्वेअर इथे आलेले आहेत. आपण ही रथयात्रा हाईड पार्क कोना लंडन इथून सुरुवात केलेली होती आणि आता ही इथे लंडनच्या ट्रफाल्गर स्क्वेअरमध्ये आलेली आहे पहा.
हे हरे कृष्णा हरे हरे रामाचा फ्लॅग पहा. आणि ही जी लाईन बघताय तुम्ही मंडळी, मोठीच्या मोठी ही लाईन आहे ना, ही भोजन प्रसाद घेण्यासाठी लागलेली ही लाईन आहे पहा. तिथे पहा ते 3 रथ थांबलेले आहेत आणि ही जेवणाची लाईन. तर इथे छोटे छोटे हे स्टॉल्स आहेत पहा, हे छोटे छोटे स्टॉल. तर इथे एक्सप्लेन केलेला करतायत पहा की हे लॉर्ड जगन्नाथ रथयात्रा वर्ल्ड वाईड जी केली जाते त्याचं एक्सप्लेनेशन इथे देत आहेत पहा, एक्सप्लेन करतायत तिथे. हे पहा कृष्णा क्वेश्चन अँड आन्सर. हे पहा भगवद्गीता आणि किती माळ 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 आहे तिथे जपण्यासाठी.
There we go. But Prabhupada, who started this movement in the West, so these are the chariots you see on the top.
हे पहा, आणि इथं हे इन्फॉर्मेशनचे स्टॉल आहे पहा. आणि परत जी ही लाईन ही तुम्हाला दिसते ही सगळी जेवणाची लाईन आहे पहा. हे पहा फ्री वॉटर सुद्धा आहे आणि हा जो भोजन प्रसाद आहे तो सुद्धा फ्री आहे पहा. भगवद्गीतेबद्दल इथे सांगतायत पहा, भगवत आणि भागवत याच्याबद्दल सांगतायत.
UK, not the Lord of India, not the Lord of planet Earth, but the Lord of the universe. And actually,
तर म्हणजे इथूनच प्रसाद वाटपाचं काम सुरू होतं. पहा, हे पहा, ही प्रसादाची लाईन होती. हे पहा, प्रसादाची लाईन आहे ही. तर हा हे पहा प्रसाद होता, फ्री प्रसाद सगळ्यांना वाटप करण्यात आला होता. तर मंडळी, लंडनमधील जगन्नाथ यात्रेचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला जरूर कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.